कोणता दक्षिण आशिया देश अलीकडेच समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश बनला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, नेपाळ. भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे पुनीत विद्यार्थी, दुसरा आहे अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, पुनीत विद्यार्थी. 23वी वरिष्ठ पुरुष हॉकी चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे पंजाब, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, पंजाब. 40व्या कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा आहे अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, राजनाथ सिंग. अमृतवृक्ष चळवळीसाठी अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड सर्टिफिकेट मिळालेलं आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे आसाम. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, आसाम. हवाई दलाची उपप्रमुख अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आशुतोष दीक्षित, दुसरा आहे मनोज सोनी, तिसरा आहे गीता राव गुप्ता आणि चौथा ऑप्शन आहे लिंडा यारिना. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, आशुतोष दीक्षित.
महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपमध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावलेले आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बेंगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे चेन्नई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, बेंगळूर. आंतरराष्ट्रीय बाल दिवस कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 19 नोव्हेंबर, दुसरा ऑप्शन आहे 20 नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे 21 नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे 22 नोव्हेंबर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, 20 नोव्हेंबर. गोल्डमन पर्यावरण पुरस्कार 2023चा कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेक्सांड्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, अलेक्सांड्रा कोरोप. सूर्यकिरण या संयुक्त लष्करी सरावाची 17वी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा तेलंगणा, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड. UKचा Member of the Order of British Empire कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे रतन टाटा, दुसरा एन चंद्रशेखरन, तिसरा अलेक्सांड्रा कोरोप, चौथा ऑप्शन आहे डॉक्टर एम एन नंदकुमार. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर एम एन नंदकुमार. नम्मा अंबाला स्पर्धा 2023चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे बेंगळुरू, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तेलंगणा आणि चौथा आहे बेंगळुरू व कर्नाटक. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, बेंगळुरू व कर्नाटक.